ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर उपनगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उज्वला गाडेकर यांचे नाव चर्चेत, स्वीकृत नगरसेवक पदासाठी हालचाली वाढल्या. जयसिंगपूर येथे झालेल्या नगरपरिषद निवडणुकीत शाहू विकास आघाडीचे नगराध्यक्ष व वीस नगरसेवक तसेच अपक्ष उज्वला गाडेकर यांनी आघाडीला पाठिंबा दिल्याने एकवीस नगरसेवक शाहू आघाडीचे झाले आहेत. आतापासूनच उज्वला गाडेकर यांचे नाव उपनगराध्यक्ष पदासाठी चर्चेत आहे, तर स्वीकृत नगरसेवक पदासाठी इच्छुकांच्या हालचाली सुरू झाल्या आहेत.
जयसिंगपूर नगर परिषदमध्ये शाहू आघाडीचे एकवीस नगरसेवक व नगराध्यक्ष तर जयसिंगपूर विकास पॅनलकडे पाच नगरसेवक असे बलाबल आहे. निवडणूक झाल्यानंतर अपक्ष उमेदवार उज्वला गाडेकर यांनी शाहू आघाडीला पाठिंबा दिला, त्यामुळे त्यांचं नाव उपनगराध्यक्ष पदासाठी शहरामध्ये चर्चेत आहे. तर स्वीकृत नगरसेवक पद आपल्याला मिळावं यासाठी अनेक इच्छुकांनी यड्रावकर चेंबर्सकडे आपल्या फेऱ्या वाढवल्या आहेत. नेत्यांना पायघड्या घालत माझे योगदान, पक्षांशी असलेली निष्ठा यामुळेच मला स्वीकृत नगरसेवक पद मिळावं यासाठी प्रयत्नशील असल्याचे चित्र सध्या जयसिंगपूरमध्ये आहे. शहरामध्ये सध्या नगरसेवक पदासाठी नावे चर्चेत आहेत. यामध्ये विनायक गायकवाड, पिंटू बलदवा, अभिजित भांदीकरे, शीतल गतारे, संभाजी मोरे, मिलिंद भिडे, प्रकाश पवार यांच्यासह अन्य नावे चर्चेत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.